नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी खुशखबर आहे, आता नोंदणी करणे झाले सुलभ. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमके बातमी कळणार आहे आणि त्याचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नुकताच निर्णय घेतलेला आहे आणि मुंबई दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन प्रकल्प राबवण्यात आला आहे. तालुक्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगार आहेत त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन नोंदणी करावी लागते. रोजंदारी कामगार असल्याने त्यांचा तो दिवस खाडा पडतो. त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्र स्थापन करण्यात आले आहे. आज राज्यात तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र चालू करायचे असून यातील तीनशे चार सेतू केंद्राचे आज ऑनलाईन उद्घाटन केले असल्याची माहिती कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. तर बघा मित्रांनो, अतिशय आनंदाची अशी बातमी आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने बांधकाम कामगारासाठी घेतलेला मोठा निर्णय आहे की याच्या अगोदर काय व्हायचं की कामगारांना आपली नोंदणी जर करायची असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागायचं आणि जिल्ह्या ठिका जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या कामगार कल्याण मंडळामध्येच नोंदणी करावी लागायची. परंतु आता तालुका स्तरावर सुद्धा तालुका कामगार सुविधा केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे आणि हे सगळे ऑनलाईन असणार आहे आणि त्यापैकी तीनशे चार सेतू केंद्राचे ऑनलाईन उद्घाटनही काल झालेले आहे अशी माहिती डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिलेली आहे. आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे एक केंद्र असणार आहे. आणि बघा, अजून तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र चालू करण्याची करायचे असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सेतू केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार संजय राठोड, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार उपस्थित होते. तर या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित होते असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, अतिशय महत्वाचं आहे.
<clears throat> बघा, कामगार मंत्री डॉक्टर खाडे म्हणाले की कामगारांना कोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्यांनी या हक्काच्या सेतूमध्ये येऊन नोंदणी किंवा अन्य सोयी सुविधा देण्यासाठी हे सेतू केंद्र उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याचबरोबर कामगारांना ज्या सुविधा देण्यात येतात त्या बाबतीची पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याची माहिती देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. तर बघा, या ठिकाणी कामगार मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कामगारांना नेमक्या कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात तर त्या अडचणी सोडवण्यासाठी या सेतू केंद्राची सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या सेतू सुविधा केंद्रामध्ये आपण ऑनलाईन नाव नोंदणी करू शकता. त्यानंतर ज्या काही बांधकाम कामगारासाठीच्या ज्या काही योजना आहे तर त्या योजनांची माहिती सुद्धा तिथेच दिली जाणार आहे आणि त्या योजनासाठी अप्लाय सुद्धा आपल्याला याच ऑनलाईन सेतू केंद्रातून करता येणार आहे. त्याचबरोबर सगळ्या योजनांची माहिती असलेलं पुस्तक सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि त्यामुळे कामगारांसाठी ही अतिशय महत्त्वाची बाब असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, मंत्री डॉक्टर खाडे पुढे म्हणाले की बॉयलर इंडियाचे एक मोठे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन नवी मुंबईतील वाशी येथे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भरवण्यात येणार आहे. यामध्ये बॉयलरचे वेगवेगळे प्रकार, गुणवत्तेसोबत परदेशातील बॉयलर पाहायला मिळेल व त्याबाबतचे मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. या प्रदर्शनाकरता देशातील मोठ्या बॉयलर धारक उद्योगांना आमंत्रित केले असल्याचे त्यांनी सांगितले. तर या प्रसंगी त्यांनी म्हटलेलं आहे की पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरला बॉयलर प्रदर्शन मुंबई येथे भरणार आहे आणि इच्छुक असलेल्या कामगारांनी व इतर संबंधितांनी त्या ठिकाणी जाऊन त्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. त्यानंतर मंत्री डॉक्टर खाडे यांनी सांगितले की कामगार न्यायालयातील न्यायाधीशाच्या वेतनाचा प्रश्न होता, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे तंतोतंत पालन करून त्यांच्या वेतनाचा प्रश्न मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला आणि तो मंजूर झाला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर मंत्री खाडे यांनी स्पष्ट केले की कामगार न्यायालयातील जे काही न्यायाधीश आहेत तर त्यांच्या वेतनाचाही प्रश्न होता, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे पालन करून त्यांच्या वेतनाचा प्रश्नही मंत्रिमंडळात मांडण्यात आला आणि तो मंजूर करून घेण्यात आल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कामगारांसाठी ज्या काही अडचणी येत होत्या, म्हणजे त्यांना नाव नोंदणी करणे असेल, त्यानंतर विविध योजनांसाठी ऑनलाईन फॉर्म भरणे असेल, तर यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु आता मात्र अशा प्रकारच्या तालुका स्तरावरील ऑनलाईन सेतू सुविधा केंद्रामुळे आता कामगारांच्या ज्या काही समस्या आहेत त्या लगेच सुटणार आहे. त्यामुळे सगळ्या कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.